City News, वसा जनसेवेचा.
स्थानिक स्वराज्य निवडणुका अंतिम टप्प्यात आल्या आहेत. दोन डिसेंबर रोजी म्हणजेच नेमकंच उद्या नगरपालिकेची निवडणूक होणार आहे. या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या तोंडावरच काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचार रवी पाटील यांनी सिटी न्यूजशी बोलताना बऱ्याच काही विकासांच्या मुद्द्यांवर खुलासा केला. बुलढाणा शहराचा विकास म्हणजे नेमकं तरी काय असा प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितले, लाईट आली किंवा लाईट गुंडाळणे म्हणजे हा विकास नसतो. वरच्या लाईटचा प्रकाश खाली पडत नाही. रस्ते तर केले पण मात्र पाईपलाईन करण्याचे विसरून गेले, त्यामुळे परत रस्ते खोदणे आणि परत काम करणे याला विकास नाही म्हणत. सर्क्युलर रोड जो आहे याच्यावर प्रचंड वाहनांची गर्दी वाढली आहे. बरेच अपघात सुद्धा या ठिकाणी झाले आहेत. त्याला पर्याय म्हणून डी पी रोड जो आहे केशवनगर, सरस्वतीनगर, रामनगर व कृषी उत्पन्न बाजार समितीपर्यंतचा तो रस्ता खुला करण्यात यावा आणि अतिक्रमण काढावे. त्यानंतर एका निवडणुकीमध्ये आम्ही सर्व छावाप्रेमी होतो. त्यावेळेस आपला उमेदवार निवडून येण्याकरिता कार्यकर्त्यांनी रक्ताचे ठसे मारले होते, पण त्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून दुसऱ्या पक्षातील कार्यकर्ते यांना घेऊन त्यांना जिल्हाध्यक्ष बनविण्यात आले. त्यामुळे जे जुने कार्यकर्ते होते ते वाऱ्यावर सोडण्यात आले आहे. बुलढाणा शहरातील रस्ते, नाले आणि कमानी ज्या तयार झाल्या आहेत तो विकास नाही का असे विचारले असता त्यांनी सांगितले, पाणी जे आहे ते पिण्यालायक नाही. लोकांना आरोचे पाणी विकत घ्यावे लागत आहे. काहींनी तर घरातच आरो लावलेले आहे. ही नगरपालिकेची जबाबदारी आहे, मात्र त्यांनी या विकासाकडे दुर्लक्ष केले. शहरात तयार करण्यात आलेल्या ज्या काही कमानी आहेत त्या अपघातस्थळ म्हणून तयार झालेल्या आहेत. त्यामुळे पुढून येणारे वाहन सुद्धा दिसत नाही आणि अपघात प्रचंड वाढलेले आहेत. त्यामुळे बुलढाणा शहरात विकास हा झालेलाच नाही असे काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचारक रवी पाटील यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले आहे.
अ, सर्वप्रथम सिटी न्यूजचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या ठिकाणी मुलाखतीसाठी निवडलं आणि माझ्याकडे काही प्रश्न घेऊन ते आलेले आहेत, मी त्याच्यात उत्तर देणार आहेत. बुलढाणा नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भातले हे काही महत्वाचे मुद्दे आहेत. अ,
रविभाऊ, बुलढाणा शहराचा विकास झाला नाही का?
बुलढाणा शहराचा विकास आपण म्हणू कशाला? लाईटाला लाईट गुंडाळणं म्हणजे वरती लाईट, त्याचा प्रकाश खालपर्यंत पडत नाही, परंतु त्याच्या त्या खांब्याला लाईट गुंडाळणं याला आपण विकास नाही म्हणू शकत. हे विकास जे आहे तर तो रस्त्याचा प्रश्न निकाली काढणं. एकदा केलेले रस्ते पाईपलाईन विसरली वा थांबा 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 ते पुन्हा उकरायचे. त्याच्यानंतर जो सर्क्युलर रोड आहे तो रोड जो आहे तर त्याच्यावरती इतका वाहनांचा भडीमार चालू आहे की त्याच्यावरती अपघात दर दिवशी होऊन आलेले आहेत. तो त्याला पर्याय म्हणून जो डीपी रोड जो आहे केशवनगर, एकतानगर, सरस्वती नगर तिथपासून रामनगर कृषी उत्पन्न बाजार समिती पर्यंतचा, तर तो खुला करून द्यायचा. एक अतिक्रमण तुमच्याकडनं काढणं होत नाही. त्याच्यानंतर पॅरलल जो आहे तर तो शहराच्या बाहेर एक रिंग रोड टाकला गेला पाहिजे, बायपास टाकला गेला पाहिजे. आपण त्याला जो आहे तो विकास म्हणू.
रक्ताचे शिक्के मारण्यात आले होते, मात्र ते कोणत्या निवडणुकीत मारले होते?
अच्छा अच्छा ती एक निवडणूक होती, त्याच्यामध्ये आम्ही छावाप्रेमी जितके पण होतो त्यांनी कोणी हातावरती छावा गोंदलेलं होतं, कोणी छातीवरती गोंदलेलं होतं आणि त्या ठिकाणी जीव देण्याची सुद्धा तयारी त्यावेळेसच्या आमच्या छावाच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये होती. तर त्यावेळेसच्या एका निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये आपला उमेदवार निवडून यावा यासाठी काही लोकांनी जे आहे ते रक्ताचे ठसे त्या ठिकाणी मारले होते. परंतु ते सगळे कार्यकर्ते जे त्यांना वाऱ्यावरती सोडून दुसऱ्या पक्षातल्या लोकांना जे आहे आपल्या पक्षामध्ये घेऊन त्यांना जिल्हाध्यक्ष केलं गेलं, त्यांना जे शहराध्यक्ष केलं गेलं आणि मूळ कार्यकर्ते जे आहेत ते टेम्परवारी वापरले गेले आणि त्यांची नंतर जे आता काय हाल होत आहेत तर ते देव जाणे, त्यांना वाऱ्यावरती सोडल्या गेलं.
बुलढाणा शहरातले रस्ते, पाणी, कमानी हा विकास नाही का मग?
रस्ते तर आता तुम्हाला त्याच्या बाबतीत सांगितलं. त्यानंतर पाण्याचा प्रश्न जो आहे, दररोज पाणी जे आहे ते पिण्यालायक नाहीये, लोकांना आरो घरात बसावं लागतो किंवा वॉटर एटीएम वरती जाऊन पाणी विकत घ्यावं लागतं. ही नगरपालिकेची जबाबदारी नाही का? तर हा प्रश्न काही पाण्याचा सुटलेला नाहीये. आणि कमानी ते तर अपघात प्रवण स्थळ बनवून ठेवलेले आहेत, इतक्या जाड्या जाड्या कमानी, त्याच्यामधून वाहनं निघत नाहीयेत. याच्यापेक्षा जर कधी समजायचं लोखंडी कमानी जर कधी असतील, त्याच्यावरती सूचना दर्शक फलक जर कधी असले की कोणतं नगर आहे, कोणतं एरिया आहे, तर ते अधिक योग्य राहिलं असतं. त्याच्यातून अपघात जे आहेत ते टाळल्या जाऊ शकतात. ते कमानी वगैरे याला विकास थोडी म्हणता येतो, तर याला आपण काही विकास म्हणणार नाहीये. तर त्या पद्धतीने माझं असं मत आहे की ज्या पद्धतीने महाराष्ट्रभरामधले ते भारतीय जनता पार्टी संपूर्ण रोजगार जे आहेत ते परराज्यामध्ये पळवत आहेत, तर त्या भारतीय जनता पार्टी आणि त्याच्या मित्र पक्षाला कोणी मतदान करू नये. हे जर कधी पायामुळे आपण इथे मजबूत केले तर त्याचेच जे आहेत ते फळं आपल्याला भारतीय जनता पार्टी इथलचे रोजगार बाहेर नेण्यामध्ये पळवते, तर ते आपल्याला नकोच आहे. त्याच्यामुळे माझं असं आव्हान आहे की काँग्रेस आणि काँग्रेसचे मित्र पक्ष जे असतील त्यांनाच फक्त जे आहे आपण आपलं सुज्ञ नागरिकांनी मतदान करावं आणि या महाराष्ट्रातून या भारतीय जनता पार्टी आणि त्याच्या मित्र पक्षाला हद्दपार करावं, हे या ठिकाणी आवाहन करतो.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.